हमको उड़ने के तरीके न सिखाओ हम लोग, हमको उड़ने के तरीके न सिखाओ हम लोग, पेड़ से आए हैं पिंजरे से नहीं आए हैं.
एक तर त्याची ही हॅबिट आहे, असं असं काहीतरी तो त्याच्या बियर्ड बरोबर खेळत असतो.
बाकी काही करायला मला आवडत नाही, माझ्या रिकाम्या वेळात मी वाचत बसतो.
त्याचा खरंच अभ्यास प्रचंड आहे.
पण अगेन ज्या गोष्टीतलं मला नॉलेज त्याच्यातलं तिला आहे.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या सेटवर आली आहे आणि माझ्यासोबत सार्थक आणि आनंदी आहेत. कसे आहात तुम्ही दोघे?
मस्त एकदम मजेत.
मस्त मजेत.
आता मालिका निरोप घेते, तर जाता जाता काही गेम्स घेऊन आली मी तुमच्यासाठी. तर आता तुम्ही एवढ्या वर्ष, 1-1.5 वर्ष एकत्र काम करताय, तर मग किती ओळखता एकमेकांना हे आता आम्हाला जाणून घ्यायचं आहे. सुरू करूयात?
येस, चला.
हा बघतो, हा चिटिंग करतो.
नाही, उत्तरं तर लिहिलीच नाहीये ना.
हे नाही नाही, अरे उत्तर प्रश्न वाचून काय करू?
ओके.
<laughs>
तर मग दोघांनी सांगायचं की आवडता हिरो आणि हिरोईन कोणती?
हिंदीतला अभिषेकचा आवडता हिरो फवाद
फहाद फाजिल म्हणजे मल्याळी.
फाजिल, फहाद फाजिल. हा, बट हा म्हणजे ऑफकोर्स ना.
हा बरोबर आहे.
हा, आणि एक हिरो आहे ज्याचं नाव मला माहित नाहीये, बट हे
डॅनियल डे लुईस.
आणि हिरोईन दीपिका पदुकोण.
वा
मराठीतला
असं ओव्हरऑल इंडस्ट्री सांगायचंय, असं आता मराठी हिंदी असं काही नाहीये. माझा आवडता हिरो I think तुला माहित नसेल.
मराठीतला
पण एकच नाहीये, मग खूप आहेत.
हिंदीतला म्हणजे ओव्हरऑल मला वाटतं शाहरुख खान,
हा,
मराठीत अशोक सराफ, भाई शेंड.
वा
हिरोईन माहित नाही हिरोईन.
मी कालच कोणाला तरी ही गोष्ट म्हटली की मला आयुष्यात एक सीन का होईना पण त्यांच्याबरोबर करायचं.
हो म्हणजे आणि मला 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 नाटक करायला आवडेल त्यांच्यासोबत.
It's my wish, it's my really,
वा,
हो
म्हणजे मला असं एक सीन, फक्त एक सीन जरी मिळालं
हा, म्हणजे ते होतं ना, ही जी लोक आहेत त्यांना आपण लहानपणापासून
बघत आलोय.
येस,
बघत मोठे झालोय, त्यामुळे भेटलो तरी खूप आहे माझ्या मते.
<laughs> हो, अगदीच.
हिरोईन हा आत्तापैकी मला वाटतं कॅटरीना कैफ.
नो,
नाही, हिरोईन नाही माहिती मला. हिरोईन कोण आहे वाटतं? स्वतःच.
नाही, आलिया भट.
आली आली.
वा. गोड पदार्थ कोणता आवडतो जास्त?
अभिषेकला बरेच, त्याला गोड खूप आवडतं, पण त्यातल्या त्यात अभिषेकला प्रचंड गोड आवडणारी, गोड पदार्थ जो आवडतो तो
दोघांनी?
रादर काकूंनी म्हणजे त्याच्या आईच्या हातचे पदार्थ त्याला खूप आवडतात. पण मी जितकं अभिषेकला ओळखते, श्रीखंड अभिषेकला खूप आवडतो.
वा.
उकडीचे मोदकही त्याला खूप आवडतात. तेही तूप अशी तुपाची धार त्याच्यावर टाकून. पुरणाच्या पोळ्याही त्याला खूप आवडतात. सो जितकं गोड देशील त्याला तितकं कमी आहे.
सगळंच आवडतं.
आणि हे सगळे पदार्थ त्याचे फेवरेट पदार्थ आहेत.
येस.
आता तिचे
तिला पण उकडीचे मोदक फार आवडतात.
हो हो.
हा. आणि ते काय आपल्या त्या दिवसा ह्याच्या आकारात असतं ना, काय म्हणतात ते त्याला,
काय आहे?
असं चंद्रकोरीच्या आकारात असतं ना, हाफ सर्कल,
चंद्रकोरीचं पातोळ्या, हळदीच्या पानातल्या पातोळ्या.
पातोळ्या, पातोळ्या का ते काहीतरी. हा हा हा.
हा हा हा.
वा. आवडता चित्रपट कोणता आहे दोघांचा?
बरं, मलाच माहित नाही. <laughs> मला स्वतःला माहित नाही.
अभिषेकला खूप चित्रपट खरं तर आवडतात, पण मला असं वाटतं की 12th fail त्याला प्रचंड आवडला होता.
खूप आवडतात. हा हा, खूपच.
12th fail.
मी तेच म्हणा, एक उत्तरच नाही.
हो. आणि तो खूप बघतो. म्हणजे ज्या दिवशी सुट्टी असेल ना त्या दिवशी अभिषेकचा एक दिनक्रम ठरलेला आहे.
वा.
तो एकतर शूटिंग कंटिन्यू बिचारा करत असल्यामुळे त्याला झोप त्याची फार कमी होते. त्यामुळे तो त्या दिवशी ऑलमोस्ट अर्धा दिवस तरी झोपतो. म्हणजे त्याची सकाळच संध्याकाळी होते. <laughs> आणि मग त्याच्या पुढचा जो वेळ आहे तो तो एकटा जातो मॉलमध्ये. तो बरं बिंज वॉच असतो त्याचं, की एका दिवशी तो 2-3 पिक्चरही बघतो आणि ही त्याची क्वालिटी आहे.
हो, मला म्हणून म्हणलं मला स्वतःलाच माहिती नाही कुठली माझी आवडती फिल्म आहे.
पण तू बघ हा, मी कशा पद्धतीने आन्सर देतेय, किती प्रॉपर स्पेसिफिकली सगळं सांगते आणि तो कसं सांगतोय.
आणि ओ
पण तिने कॅडबरी आणली, ते तू खाणारच नाही. <laughs> उपयोग काय?
नाही, मी खाणार. मी नाही खाल्ली तरी मी बघेन.
अरे यार.
मी खाणार खाणार खाणार.
मग आता तिचा आवडता चित्रपट?
तिची आवडती फिल्म कुछ कुछ होता है,
अजिबात नाही.
कहो ना प्यार है.
नो
अरे यार. <laughs>
नो. का हो म्हणू मी नाही खोटं खोटं बोल.
कुठलं आवडतं मला, मलाच माहिती नाही. मी म्हणलं मला स्वतःचाही माहिती नाही.
आलिया भटचा कुठलाही एक पिक्चर बोल चल आता, जो तुला आवडला असेल
हा, अच्छा एवढं.
असं. हा बोलून तर बघ, कदाचित मला हा सांग.
अरे हा, तो थांब मी सांगतो. आलिया भट आणि रणवीर सिंगचा आता आलेला प्रेम कहाणी.
रॉकी और रानी की.
हा, अरे यार, आत्ता स्वतः म्हणली ती.
ओके. मला खरं तर आलिया भटचा सगळ्यात जास्त आवडलेला पिक्चर, चल आता मीच सांगते, हा पॉईंट ह्याला मिळणार नाहीये.
हो. ओके.
गंगूबाई काठियावाडी.
हो, आणि तिला ही सिरीज आवडलेली खूप, भन्साळीची.
भन्सालींची.
भाई आपण दिलेलं उत्तर, पण ती फिल्म मध्ये येत नाही पण.
काय रे
मंडी.
<laughs>
सिरीजचं नाव काय मी विसरले. हिरामंडी.
हिरामंडी.
येस.
ओके, दोघांमध्ये कोणाला जास्त डान्स करायला आवडतं?
ऑब्विसली तिला
मला
तो कसा डान्सर आहे?
आवडत्यापेक्षा तिला येत जास्त.
थोडस शिकले फक्त.
हा, ती शिकवायची पण ना ती त्यामुळे
हो, मी कॉलेजमध्ये फोक शिकायचे, त्यामुळे लहान मुलांना शिकवायचे फोक.
आणि म्हणजे ती करत पण असते एनिवे डान्स आणि तिला चांगला जमतं. म्हणजे मी
अभिषेकला प्रवाहाचे इव्हेंट्स असले की डान्स करायला आवडतो.
प्रवाहाचे इव्हेंट्स, आपली अनंत चतुर्दशीची मिरवणूक आणि रंगपंचमी.
हा, आणि त्याला सगळ्यात जास्त नाशिक कावडीवर नाचायला खूप आवडतं.
वा, खूप छान. अभिषेकच्या मैफिलीचं नाव काय?
इजापत.
वाव. एखादी मैत्रीवर आता शायरी अभिषेक कडून झालीच पाहिजे ना?
असं इन्स्टंट कसं जमेल, त्याला बनवावं लागतं.
हा, येतोपर्यंत तिला काहीतरी विचार मी आठवतो.
पण एखादी मैत्रीवर असेलच ना? ओके. अभिषेक बद्दल तुला कोणती गोष्ट जास्त आवडते आणि कोणती गोष्ट नाही आवडत?
अभिषेक बद्दल, अभिषेककडे प्रचंड नॉलेज आहे. आई म्हणजे मी खरंच जितकं त्याला, मग त्याला तू वेदांबद्दल विचार किंवा सगळं, म्हणजे फक्त तेच नाही, मग मी काय सांगू, त्याचं वाचन इतकं कमालीचं आहे. कधी कधी खूप गरीब असल्यासारखं किंवा खूप ढ असल्यासारखं फील होतं. हे मी त्याला बोलले पण आहे की अभिषेक, कधी कधी मला या गोष्टीचं गिल्ट येतं की तुला, बरं आम्ही दोघेही सेम एजचे आहोत,
नाही,
हो.
ह्याच्यामध्ये आणि माझ्यामध्ये फक्त एक महिन्याचा, हा जूनचा आहे, मी जुलैची आहे, इतकाच एकच महिन्याचा, पण त्याच्याकडे खूप नॉलेज आहे आणि माझ्याकडे खरंच नाहीये.
माझ्याशी आदरार्थी बोलत जा, मी मोठा एक महिन्याने.
हे सर खूप सुज्ञ आहे,
नाही पण म्हणजे अगेन त्याचं कारण असं की मी फार बोरिंग माणूस आहे. मी नाही बाहेर पडत किंवा बाकी काही करायला मला आवडत नाही. माझ्या रिकाम्या वेळात मी वाचत बसतो.
त्याचा खरंच अभ्यास प्रचंड आहे.
पण अगेन ज्या गोष्टीतलं मला नॉलेज त्याच्यातलं तिला आहे. सर प्रत्येकाचं आपलं एक काय म्हणू आपण.
नाही नाही नाही, पण मी हे खरंच सांगते, म्हणजे उगाचच बोलायचंय म्हणून नाही, हे मी त्याला नेहमी म्हणत असते की त्याच्याकडे सगळ्या गोष्टीचं नॉलेज आहे. म्हणजे मला अण्णा जे आहेत माझे, सॉरी आमचे, हां, तर ते मला एकदा आमचं इथेच शूटिंग होतं आणि मी आणि अण्णा असे ह्याला भेटायला येत होतो सकाळ सकाळी. सरांची मेकअप रूम इथे होती, आमची तिकडे होती. तेव्हा आम्ही आलो इथे, मग आमचं एक डिस्कशन झालं एका कुठल्या तरी शॉर्ट नाही, कुठल्या तरी पुस्तकाबद्दल का कुठल्या तरी कॅरेक्टरबद्दल, आणि अभिषेकला महाभारत, रामायण हे पण सगळं माहिती आहे.
हो.
हो हो हो.
तर इथून जाताना अण्णा मला फक्त एवढंच म्हणाले, हा खूप कमालीचा मुलगा आहे, या मुलाबरोबर कायम तुझी मैत्री अशीच ठेव. म्हटलं अण्णा मी ठेवायला तयारच आहे, सरांचं काही सांगता येत नाही. <laughs>
<laughs> मला का तू हे करते?
आता तिच्याबद्दल एखादी आवडती गोष्ट.
नाही, अरे यार. दिव्याबद्दल काही काही वेळेला तिचा स्ट्रेट फॉरवर्ड बोलणं मला फार आवडतं. म्हणजे कदाचित आमच्या स्वभावातला सगळ्यात मेजर फरक असेल तर तो तो आहे की मला एखादी गोष्ट पटली नाही तर एकतर मी खूप दिवस किंवा थोडा वेळ सोडून देतो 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 आणि मग खूप ब्लास्ट होतो माझा आणि मग मला ताबा नाही ठेवता येत, मग मी खूप आवेशाने बोलतो किंवा माझी चिडचिड चिडचिड होते. पण दिव्याला समहाऊ ते फार काय म्हणताय योग्य शब्दामध्ये एखादी गोष्ट पटली नाही किंवा समोरच्या माणसाची एखादी गोष्ट एखाद्या गोष्टीचा राग आलाय तर समोरच्या व्यक्तीला ऑफेंड न करता सुद्धा खूप छान शुगर कोट करून पण क्लिअर बोलता येतं. त्याचं मला कौतुक वाटतं, कारण मी सुरू जरी तसं केलं तरी मी त्याचा एंड माझा रागात होतो, पण तिला ते चांगल्या पद्धतीने जमतं. त्याच्यानंतर अगेन मी म्हटलं जसं कॉन्फिडन्स तिचा खूप छान आहे. गाणी तिला येड्यासारखी माहिती आहेत, म्हणजे आई शपथ आम्हाला असं होतं की अरे भैया असं गाणं आहे <laughs> हे माहित नसतं आम्हाला मुळात, आणि तिला ते तोंडपाठ असतं. म्हणजे आम्ही धिंगाणा, मी नक्की सांगेन की धिंगाणा आम्ही जे जिंकलो तिच्याच बळावर जिंकलो आम्ही.
अजिबात.
<laughs> आम्ही म्हणजे आम्ही कोणी काही फार गाणी पाठ करा किंवा असे कष्ट घ्यायचो नाही कधी, कारण आम्हाला माहिती असायचं की अँडी आहे, तिला माहित असतात गाणी, म्हणजे ती समोरच्यांना पण माहित नसलेली गाणी पण तिला माहिती असतात. <laughs>
त्यांची गाणी गायचे मी.
आवडता रंग एकमेकांचा?
अभिषेकचा आवडता रंग, अभिषेकला ब्लॅक कलर खूप आवडतो.
The pink.
हा.
दोघांना राग आल्यावर शांत करायचं असेल तर कोणती गोष्ट आहे जी केली जाते, म्हणजे तो करतो आणि तूही राग आला की कंट्रोल तशा पद्धतीने करते, असं काय सांगाल एकमेकांबद्दल?
अभिषेकचा राग जर शांत करायचा असेल तर एकच गोष्ट अभिषेकला शांत करू शकते, ती म्हणजे खाणं.
हा.
खाणं द्या त्याला म्हणजे. आणि तो प्रचंड फूडी मुलगा आहे. म्हणजे आमचं म्हणजे इस्पेशली माझं खूप असतं, अरे हे नको, हे नको, हे नको. माझा ही कधी कधी ताबा सुटतो, पण त्याचं तसं नाहीये. खड्ड्यात जाऊ देत सगळं, मला खाणं द्या. आणि जेव्हा त्याला राग येतो तेव्हा त्याला एकच, आणि हे मी त्याला बोललेच आहे की फूड मेक्स you happy.
आणि तिच्याबद्दल?
तिला थोडा वेळ दिला पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे तिची मी जे ऑब्झर्व केलं आता इथे काही कोणाशी काय झालं किंवा काय, तर तिची पद्धत अशी आहे की ती खूप सॉलिट्यूडमध्ये जाते. हा म्हणजे आणि मग ते आपण समजून घ्यायचं खरं की थोडा वेळ तिला काय म्हणून स्पेस
स्पेस.
हवी आहे. पण त्याच्यानंतर मग ती काम डाऊन झाल्यावर मग सॉर्ट आउट करते, शांतपणे बोलते. सो तो वेळ कदाचित.
हो, तो पीक ला गेलेलं असतं सगळं. त्यामुळे तेव्हा माझं थोडंसं असं असतं की आता आता मला कोणी समजवायला जरी आलं ना, तरी कदाचित मला समजणार नाही. मी चुकीची असेल, समोरची व्यक्ती बरोबर असेल ना, तरी त्या वेळेस मला असं वाटणार की नाही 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 नाही, तू चुकतोय, मी बरोबर आहे.
पण म्हणजे अगेन तो जो काय ताबा आहे त्याचं पण मला कौतुक वाटतं.
हा,
<laughs> मला नाही कदाचित ते जमणार.
पण आता मी असं विचारलं की दोघांमध्ये अशी एक गोष्ट आहे किंवा तिच्याकडे पण तुझ्याकडे पण, की ती गोष्ट तीन वस्तू असतील ज्या नेहमी आपल्या सोबत असतात आणि ठेवते, ती ठेवते आणि तूही ठेवतोस.
असं मी त्याचं सांगायचं, त्याने माझं सांगायचं.
हो.
Perfume, Music, हा म्हणजे मोबाईल, मोबाईल तर प्रत्येकाचा असतो ना.
Music, perfume, mobile. हा मग ते ऑब्विस
अच्छा नाही, मी सांगते. स्पीकर,
परफ्यूम.
परफ्यूम आणि खाणं, खायच्या गोष्टी.
हा अरे दोघांचं तेच ना.
तिच्या.
सेम आहे, सेम आहे.
वा, चांगलं आहे.
हा
पण आता राहिलेली शायरी आपण वळूया का परत तिकडे?
मैत्रीवर पेक्षा म्हणजे आता एक आठवला म्हणून मला ऍक्च्युली शायरचं नाव आठवत नाही, पण मी ना रिसेंटली तो एका ह्याच्यात ऐकला आणि खूप दिवस तो माझ्या काय म्हणतो आपण सतत डोक्यात चालू राहतो ना, जसा बॅक ऑफ the mind तो शेर आहे.
ओके. हो,
आणि तो काय म्हणू खूप इन्स्पायर करतो. कदाचित आमच्यासारख्या लोकांना ज्यांचं काही बॅकग्राऊंड नाही आहे, काही सपोर्ट नाही आहे, तर ना कधी कधी एक मला वाटतं ह्यांचा अनुपम खेरचं एक वाक्य होतं जे मला आवडलं, कधी कधी थोडासा ॲरोगन्स गरजेचा असतो. का तर तुम्ही खूप झुकलात तर लोक वरनं निघून जातात चालून, त्यामुळे ठामपणे उभं राहण्यासाठी थोडासा ॲरोगन्स गरजेचा असतो. नाव आठवत नाहीये ज्यांचा शेर आहे त्यांचं, पण शेर खूप छान आहे. हमको उड़ने के तरीके न सिखाओ हम लोग, हमको उड़ने के तरीके न सिखाओ हम लोग, पेड़ से आए हैं पिंजरे से नहीं आए हैं.
खूप छान. आता मला दोघांकडनं पण एक गोष्ट हवी आहे की तू त्याची मिमिक्री कर आणि तू त्याची मिमिक्री कर.
बापरे.
सुरुवात कोण करतंय?
ही लेडीज फर्स्ट. <laughs> कर कर, मला बघायचंय.
अभिषेकची मिमिक्री करणं म्हणजे जरा डिफिकल्ट आहे माझ्यासाठी. का मला रिसेंटली एक अभिषेकचा किस्सा ते मी करायचे. एक तर त्याची ही हॅबिट आहे, असं असं काहीतरी तो त्याच्या बियर्ड बरोबर खेळत असतो. आणि अरे यार अभिषेक काहीतरी करून दाखव.
काय मी काय करून दाखवतो असं नसतं.
मी काय करून दाखव असं?
<laughs> याला मिमिक्री नाही, हे लहान पोरं करतात.
हा, मग हे माझ्यासाठी ही मिमिक्री, माझ्यासाठी ही मिमिक्री.
<laughs>
आता तुझी वेळ.
हो की नाही?
अरे मिमिक्री अवघड आहे जरा. तिच्या कधी असतात ना काही बोलताना, म्हणजे हे करते की काही तिला प्रश्न विचारला ना तर कधी कधी असं तिचं होतं, कुठेतरी मला असं वाटतंय की, आणि आपल्याला असं वाटतं की हे खूप सोपं आहे, पण आपण जेव्हा तिथे जातो आणि बघतो तर आपल्या लक्षात येतं की हे खरं तर खूप अवघड आहे. जसा हात.
तिचे रिएक्शन्स.
हो, माझं असतं असं.
खूप छान वाटतं तुमच्याशी अशा प्रकारे भेटून, म्हणजे नव्याने काहीतरी वेगळं तुमच्यातलं आज कळतंय. Thank you so much.
आम्हालाही.
<laughs> Thank you,
Thank you so much.
Thank you, thank you so much.
thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.